नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. आज आपण दोन विस्मरणात गेलेले पदार्थ बघणार आहोत. एक पदार्थ तुम्ही तुमच्या शाळेमध्ये नक्की खाल्ला असणार, दुसरा पदार्थ तुम्हाला तुमच्या आजीची, आईची आठवण करून देईन की त्या नेहमी हा आपल्याला बनवून देत असत. तर मग जरा वेळ न गेलो तर रेसिपीला पटापट सुरुवात करूयात. कुकरमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी घालून घ्यायची आहे. ते वास लसूण पाकळ्या ठेचून त्याही ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. उभे चिरलेले कांदे घालून कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 2 बारीक टोमॅटो घालायचे आहेत चिरलेले, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि 1-2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे टोमॅटो शिजेपर्यंत. टोमॅटो शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये लाल तिखट 1 चमचा, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, जिरं धना पावडर 1-1 चमचा आणि गरम मसाला 1 चमचा आणि हळद आपली अर्धा चमचा घालून व्यवस्थित मसाला परतून घेणार आहोत 1 ते 2 मिनिटं. मसाला परतल्यानंतर मोडलेली मटकी घेतलेली आहे मी एक स्वच्छ धुवून 1 वाटी, ती मटकी याच्यामध्ये घालून व्यवस्थित मटकी परतून घ्यायची आहे सगळ्या मसाल्यांमध्ये. मटकी परतल्यानंतर मी 1.5 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, ते तांदूळ याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तांदूळ घातल्यानंतर आपण इथे पाणी घालून घेणार आहोत. मी 1.5 वाटी तांदळासाठी 3 ते 3.5 वाट्या पाणी लागलेलं आहे. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालून कुकरच्या 3 सीट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता गरमागरम असा आपला matki bhat तयार आहे. चवीला अतिशय स्वादिष्ट असा लागतो. असा matki bhat कधी शाळेमध्ये खाल्लाय का कमेंट करून नक्की सांगा. 1 वाटी गूळ आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. गूळ पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून गाळणीने गाळून घ्यायचा आहे. आपण सर्व साहित्य या वाटीनेच मोजून घेणार आहोत. गूळही मी याच वाटीने मोजलेला आहे. गाळून याच्यासाठी घ्यायचं की जर का तुम्ही काळा गूळ वापरत असाल तर त्याच्यामध्ये रेती असते. त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपण 1 वाटी गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत आणि अर्धी वाटी बेसन पीठ. ज्या क्वांटिटीमध्ये तुम्ही गव्हाचं पीठ वापरणार त्याच्या हाफ क्वांटिटीमध्ये आपल्याला बेसन पीठ वापरायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्या गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला चमच्याच्या साहाय्याने पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. नंतरून आपण लागेल तसं पाणी घालणार आहोत. पुन्हा मी इथे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण पीठ मिक्स करण्यासाठी मला 1.5 वाटी आपलं सगळं साहित्य होतं, त्यासाठी मला 3 ते 3.25 वाटी पाणी लागलेलं आहे. चमच्याने थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. या पिठामध्ये मिक्स करताना गुठळ्या होतात, त्यामुळे हाताने मिक्स केल्याने आपल्या गुठळ्याही फोडल्या जातात. त्यामध्ये बघू शकता तुम्ही त्या कन्सिस्टन्सीचा आपल्याला पातळ पीठ ठेवायचं आहे. त्यानंतर तवा गरम करून घेतलेला आहे, त्याला तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आपलं असं गोल हे मिश्रण पळीच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं आहे तव्यावरती. हे गुलगुलं खायला खूप छान लागतं. तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीनेही बनवत असतील, पण आमच्याकडे याच पद्धतीने बनवतात. मी मामाच्या गावी गेले की आजी मला नेहमी बनवून द्यायची. आजीचा हा ठरलेला पदार्थ. व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर कडेने तेल सोडायचं आहे आणि एक झाकण ठेवून एक 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटं वाफ काढल्यानंतर कडेने पुन्हा थोडंसं तेल सोडायचं आहे आणि व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आहे. दुसऱ्याही बाजूने 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण शक्यतो गुळामध्येच हा पदार्थ बनवायचा आहे. गुळा वापरल्याने जी चव येते ती साखरेने येत नाही, त्यासाठी गुळामध्ये बनवायचा आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित अलटून पलटून आपल्याला प्रेस करून भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित मस्तपैकी आपली गुलगुलं तयार आहे. लहान मुलांना चपातीऐवजी बनवून दिलं तर नक्कीच आवडीने खातील. हे आरोग्यासाठी फायदेशीरच असतं, त्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. त्याऐवजी तुम्ही तूप वापरलं तरीही चालेल. बघू शकता मस्तपैकी आपलं दोन्ही साईडने भाजून गुलगुलं तयार आहे. याच प्रकारे आपण सगळे गुलगुले तयार करून घेणार आहोत. एवढ्या मिश्रणामध्ये माझे 5 ते 6 गुलगुले झालेले आहेत. नेहमीची भाजी पोळी खाऊन मुलंही कंटाळतात, अशा वेळी त्यांना बनवून देण्यासाठी हा एकदम बेस्ट पर्याय आहे. टिफिनलाही मुलांच्या तुम्ही हा पदार्थ नक्कीच देऊ शकता. या पदार्थाला तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हा पदार्थ बघून कोणाकोणाच्या लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या तेही नक्की कमेंट करून सांगा. नेहमीची भाजीपोळी रात्रीच्या जेवणासाठी बनवण्याच्या ऐवजी हा एकदम फक्कड असा बेत आहे, तुम्हीही नक्की बनवू शकता. मी गरमागरम मटकीचा भात, गुलगुले आणि आपली शिमला मिरची आहे त्याची भजी काढलेली होती. आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी अर्धी वाटी साईचं दूध घेतलेलं होतं. इथे बघू शकता कसं आपलं गुलगुले तयार आहे. अतिशय मऊ होतं, दात ज्याला नाही येत तेही व्यक्ती अतिशय सहजरित्या खाऊ शकतात. आपली चपातीही एवढी मऊ होत नाही एवढं गुलगुलं मऊ होतं. त्यामुळे वयस्कर आजी आजोबांनाही तुम्ही बनवून देऊ शकता. मस्त अशी टेस्ट आलेली होती. इथे बघू शकता मटकीचा भातही मस्तपैकी टेस्टी झालेला होता. नक्की ट्राय करा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा.